निष्काम कर्मयोगे परमात्मरूप व्हावे, गीतात रंग भरुनी गीता तरंग गावे, गीता तरंग, गीता तरंग, गीता तरंग.
पार्थाय प्रतिबोधिताम पार्थाय प्रतिबोधिताम भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथिताम पुराणमुनिना मध्ये महाभारतम अद्वैतामृतवर्षिणीम अद्वैतामृतवर्षिणीम भगवतीम अष्टादशाध्यायिनीम अंब त्वामनुसंदधामि अंब त्वामनुसंदधामि भगवद्गीते भवद्वेषिणीम. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धम गीतामृतम महत्. भारतीय समाजाची आजची अवस्था ही ताणतणावाची, संघर्षाची, वैफल्याची आहे. या सामाजिक ताणातून मुक्त व्हावं असं प्रत्येकालाच वाटत असतं. किंकर्तव्यमूढ समाजाला सन्मार्ग दाखवण्याचं सामर्थ्य असलेला भारतीय तत्त्वज्ञानातला परमोच्च बिंदू म्हणजे भगवद्गीता हा ग्रंथ असं म्हटलं तर वावगं ठरू नये. कर्मसन्यास सांगणाऱ्या आद्य शंकराचार्यांनी जसं त्यावर भाष्य लिहिलं, तसंच कर्मयोगाची कठोर साधना आयुष्यभर करणाऱ्या आणि माझ्यावर जर आकाश कोसळलं तर त्या कोसळलेल्या आकाशावर पाय देऊन मी उभा राहीन असं न्यायालयात ठणकावून सांगणाऱ्या लोकमान्य टिळकांनाही या ग्रंथाने भुरळ घातली. संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांपासून आजच्या संततुल्य व्यक्तींपर्यंत सगळ्यांनीच गीता हा जीवनाधार मानला. त्याची विश्वाला गवसणी घालणारी थोरवी आणि त्याचा अभ्यास करण्याची उर्मी ही टिकून राहिली. कोणतीही तत्वप्रणाली मानणाऱ्या सश्रद्ध व्यक्तीला भगवद्गीतेमध्ये घेण्यासारखा काही ना काही आशय गवसतोच. शंकराचार्यांच्या शब्दात सांगायचं तर अर्जुनम निमित्तीकृत्य म्हणजे अर्जुनाला उपदेश करण्याच्या मिशानं संपूर्ण विश्वाला आपल्या तत्वज्ञानानं न्हाऊ घालणारा, पवित्र करणारा असा हा दैवी वाक्प्रवाह. या भारतभूमीतल्या सर्व मोठ्या तत्ववेत्यांना पिढ्यानपिढ्या भुरळ पाडणारा असा हा ग्रंथराज केवळ संस्कृतातच नव्हे तर प्राकृतामध्ये आणि आधुनिक भाषांमध्येही त्याची गद्य आणि पद्य भाषांतरं झाली. त्यावर टीका लिहिल्या गेल्या. त्याचा आशय स्पष्ट करणारे, तुलनात्मक अभ्यास करणारे असे हजारो ग्रंथ झाले. गीतेतले श्लोक आणि अध्याय अनेकांना पाठ असतात.
ज्ञानेश्वरीचे आणि गीता रहस्याचे वाचकही अनेक असतात, पण सोप्या आणि प्रवाही भाषेमध्ये हा आशय पुन्हा एकदा लोकांपर्यंत पोचवावा अशी जाणीव झाली आणि सुलभाताई देशमुख यांनी गीतेच्या अठरा अध्यायांवर अठरा गीतं रचली. गीतेचं सार सांगणारा एक श्लोक आणि मंगलाचरणाचे चार श्लोक ही रचनाही सिद्ध झाली. या गाण्यांमधल्या शब्दांना आणि रचनांना साजेल अशी तोलामोलाची संगीत रचना केली अलकाताई गोगटे यांनी. कोणत्याही कार्याची सुरुवात मंगलाने करायची, वंदनाने करायची अशी आपली परंपरा आहे. गीता तरंगाच्या या कार्यक्रमाची सुरुवात गणेश वंदनाने करूया.
आत्मतत्व ओंकार स्वरूपा वेदवंद्य निर्गुणा. औमानी सिद्ध होतसे विश्वात्मक रचना. प्रतिकात्मक इंद्रिये दाविती सगुणरूप देवा. वरदहस्त मस्तकी ठेवुनी आशीर्वाद द्यावा, आशीर्वाद द्यावा.
आता सरस्वती वंदना.
हे वागेश्वरी विश्वमोहिनी सकल कला कामिनी, ओंकारातील नाद तूच तू चतुर्विधा वाणी. ज्ञानदेवीचे पूजन करीते जरी नसे योग्यता, शब्द सुमांची वाण नसावी पूजा साकारता, पूजा साकारता.
यानंतर गुरुवंदना.
कवण्या शब्दे तुम्हा सवर्णू सांगा गुरुमाऊली. तुमच्या ठाई हरिहर ब्रह्मा रूपे मज दिसली. कृपा सागरा ज्ञानामृत मज प्रेमे पाजावे. हात धरोनी सन्मार्गावर नित्य चालवावे, मजसी नित्य चालवावे.
आणि शेवटी श्रोतृ वंदना.
श्रोत्यानो मी तुम्हात बघते मातृपितृरूप, बोल बोबडे चरण तिडबिडे त्याचेही अप्रूप. सूर्य तेज दाविण्या दडपडे मिणमिणता काजवा, माय पित्यांच्या हृदया गमतो चमत्कार हा नवा, गमतो चमत्कार हा नवा.
महाभारतीय युद्धाचे पडघम वाजू लागले, शंख निनादू लागले. युद्धभूमीवर कौरव पांडव वीर जमा झाले आणि दुर्योधनाने आपल्या आणि पांडवांच्या सैन्याचा परिचय भीष्मांना करून दिला. युद्ध सुरू होणार तोच आपला रथ पुढे काढून कौरवांच्या सैन्याची पाहणी करण्याची इच्छा अर्जुनाला झाली आणि त्याप्रमाणे कृष्णाने रथ पुढे नेल्यावर समोरचं सैन्य पाहून अर्जुनाच्या मनात काहूर उठलं. हे माझे पितामह, हे गुरु द्रोण, इकडे कुलगुरु कृप आणि हे सगळे बाकीचे माझेच बंधू, यांना मारून मी काय मिळवणार? या स्वजनांना मारून स्वर्ग मिळाला तरी तो निंदनीयच ठरेल, मग पृथ्वीची काय कथा? युद्धात विजय कोणाचाही झाला तरी प्रचंड विनाश अटळ आहे, संपूर्ण कुळाचा नाश होणारच आहे अशी अर्जुनाची धारणा झाली. आणि मग काही झालं तरी मी लढणार नाही असं म्हणून त्यांनी शस्त्र खाली ठेवली. तो म्हणतो,
संभ्रमित जाहलो जनार्दना, संभ्रमित जाहलो जनार्दना, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना. रणभेरी वाजता रणांगणी, रक्त उसळते नसा नसातुनी. रणभेरी वाजता रणांगणी, रक्त उसळते नसा नसातुनी. टणत्कार मम धनुचा रिपुमनी, टणत्कार मम धनुचा रिपुमनी.
थरकाप वाढवी क्षणा क्षणा, थरकाप वाढवी क्षणा क्षणा, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना. समोर दिसती आप्त सुहृद जे, पूज्य पितामह गुरुजन माझे. समोर दिसती आप्त सुहृद जे, पूज्य पितामह गुरुजन माझे. त्यांच्यावर शरसंधानाचे, त्यांच्यावर शरसंधानाचे. धारिष्ट नसे मम बाहुना, धारिष्ट नसे मम बाहुना, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना. नको विभव मज अधिकार नको, यश कीर्ती वा जय घोष नको. नको विभव मज अधिकार नको, यश कीर्ती वा जय घोष नको. ह्यांच्या मरणे राज्यही नको, ह्यांच्या मरणे राज्यही नको. ही कल्पना ही मज सहवेना, ही कल्पना ही मज सहवेना, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना. संभ्रमित जाहलो जनार्दना, संभ्रमित जाहलो जनार्दना, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना.
अर्जुनाची ही संभ्रमित अवस्था वर्णन करून संजय धृतराष्ट्राला म्हणाला,
रथावरून मग उतरे खाली, शस्त्रे भूमीवरी ठेविली. रथावरून मग उतरे खाली, शस्त्रे भूमीवरी ठेविली. अश्रुधारने त्रास लागली, अश्रुधारने त्रास लागली. गदगदून वदतो पुन्हा पुन्हा, गदगदून वदतो पुन्हा पुन्हा, का दुर्बलता ग्रासते मना, का दुर्बलता ग्रासते मना.